शिवाजी महाराज के, छत्रपती शाहू महाराज के, क्रांतिपिता लहुजी वस्ताद साळवेंचा, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा. जय भीम, जय भीम. अट्रॉसिटी कायद्याची कडक अंमलबजावणी. सुनील भाऊ कांबळे यांना परिवाराला न्याय, सुनील कांबळे यांच्या परिवाराला न्याय.
आज या ठिकाणी अट्रॉसिटी कायद्याची कडक अंमलबजावणी करण्यात यावी याकरिता Yuva Bhim Sena सामाजिक संघटनेच्या वतीने आम्ही धरणे आंदोलन करतोय. आज महाराष्ट्रभर बघितलं तर दलित अत्याचार, अन्याय अत्याचाराची मालिका ही सुरूच आहे. मुख्यमंत्री, गृहमंत्री कुठल्याही आतापर्यंत घटनेला भेट दिलेली नाही. जवळपास दोन वर्षाच्या काळामध्ये दोनशे तीनशेहून अधिक घटना घडली, परंतु मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, गृहमंत्री यावर बोलायला तयार नाही. आज ज्या पीडितावर अन्याय होतो, जे पीडित पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यासाठी, अट्रॉसिटी दाखल करण्यासाठी गेल्या असतं गे गेल्यानंतरनं त्या ठिकाणी त्या पीडितावर उलट गुन्हा दाखल केला जातो. आज महाराष्ट्रभर बघितलं ग्रामीण भागामध्ये दलित अत्याचाराची घटना ही मोठ्या प्रमाणात झालेली आहे, वाढत असन. आज सांगोला या ठिकाणी सुनील कांबळे या युवकाची निर्घृण हत्या करण्यात आली. त्या दुसऱ्या दिवशी त्याच्या घ घरावर परत हल्ला झाला. म्हणजे नेमकं गुंडाराज चालू आहे का? ह्याला पाठीशी घालतंय कोण? तर हे राजकीय असणाऱ्या राजकीय दबावामुळं हे सगळे प्रकार चालतात. आमदार, खासदार ह्याला प्रोत्साहन देतात. आज या माध्यमातून आमची अशी मागणी आहे, अट्रॉसिटी कायद्याची कडक अंमलबजावणी करण्यात यावी. जे अट्रॉसिटी कायदा दाखल करण्यासाठी गेलेले पीडित यांच्यावर खोटा गुन्हा दाखल होतो, तो गुन्हा होऊ नये. आणि दु तिसरी मागणी आमची अशी आहे की सुनील कांबळे यांच्या परिवाराला आर्थिक मदत मिळावी. आमची चौथी मागणी आहे, सुनील कांबळे यांच्या मारेकरीला फाशी शिक्षा व्हावी. या प्रमुख मागणीसाठी या ठिकाणी आम्ही
जर आपल्या मागण्या मान्य झाल्या नाही तर आपली पुढची भूमिका काय असणार आहे?
आम्ही उग्र पद्धतीचं आंदोलन या ठिकाणी करू. गृहमंत्री, मुख्यमंत्री यांचा आम्ही पुतळा जाळल्याशिवाय राहणार नाही.
आता तुम्ही म्हटल्याप्रमाणे.